नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तांदुळवाडी येथे एकावर खुनी हल्ला;माजी सरपंचासह 7 जणांच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तू माझ्याकडे बघून शिवीगाळ का करतोस असे विचारणा केल्याचे रागात मनात धरून तांदुळवाडी तालुका कोरेगाव येथे माजी सरपंच राजेंद्र मतकर यांच्यासह 7 जणांनी शंकर सोपान मतकर यांना बेदम मारहाण करून तुला आता जिवंत सोडत नाही म्हणून ट्रॅक्टरची डम्पिंगची लोखंडी पट्टी डोक्यात मारून गंभीर जखमी केले. मारहाणीनंतर शंकर मतकर हे बेशुद्ध अवस्थेत खाली पडले असून त्यांच्यावर साताऱ्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल गुरुवार सकाळी 9:15 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक 17 जून रोजी 7:30 वाजण्याच्या सुमारास घरासमोरील अंगणात शंकर मतकर हे ट्रॅक्टरला पेरणी यंत्र जोडत असताना येथून माजी सरपंच राजेंद्र साहेबराव मतकर हे रस्त्याने काही एक कारण नसताना शिवीगाळ करत चालले होते. शंकर मतकर यांनी तू माझ्याकडे पाहून का शिवीगाळ करतोयस अशी विचारणा केल्याचा राग मनात धरून राजेंद्र मतकर, सतीश मतकर, किशोर मतकर, सुहास मतकर, दयानंद जाधव, अभिजित मतकर व विशाल मतकर यांनी एकत्रित येऊन तुला आता जिवंत सोडत नाही असे म्हणत ट्रॅक्टरची डम्पिंगची लोखंडी पट्टी काढली आणि शंकर मतकर यांच्या डोक्यात मारली. ते बेशुद्ध अवस्थेत खाली पडले असताना त्यांना हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर सर्वजण निघून गेले. कुटुंबातील सदस्यांनी शंकर मतकर यांना सातारा येथील खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले आहे. तिथे ते बेशुद्ध अवस्थेत उपचार घेत आहेत. या प्रकरणी पल्लवी शंकर मतकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक गायकवाड तपास करीत.